महाराष्ट्र, Goa आणि कर्नाटक या तीन राज्यांना जोडणारा सगळ्यात लगतचा मार्ग म्हणजे दोडामार्गवरून तिराळी घाट मार्गे जाणारा बेळगाव मार्ग. मात्र काही परप्रांतीय असतील, गोव्यातील धनदांडगे असतील, हे नेहमीच या ठिकाणी हैदोस माजवताना दिसत आहे. आणि आज आपण या ठिकाणी पाहू शकता की आपण पाळये त्याच्या पुढे पुढे आहोत. तेरवण मेढे आणि पाळये यांची ही सीमा आहे आणि या ठिकाणी एका धनदांडग्या गोव्यातील उद्योजकाने पाहू शकता की कशा प्रकारे या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. बांधकामची ही जागा आहे. बांधकामचा जरी हा रस्ता आज दुसरीकडे गेलेला असेल तरी मात्र या ठिकाणी हे अतिक्रमण केलेलं दिसतंय. नक्कीच बांधकाम विभाग याकडे डोळेझाकपणा करतोय की बांधकामला याची कल्पना नाही आहे हे मात्र कळत नाही आहे. पण कुठेतरी निश्चितपणे या ठिकाणी या धनदांडग्या लोकांचा, बांधकाम विभागाचे अधिकारी आणि इतर लोकांचा हात चलाकीपणा दिसून येतो आहे निश्चितपणे. आणि यांचे कुठेतरी साठेलोटे असल्याचा इथले जे स्थानिक लोक आहेत हे सांगतायत. मात्र अशावेळी एखादा अपघात जर या ठिकाणी झाला त्याला जबाबदार कोण हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. त्यामुळे बांधकामने याकडे लक्ष देऊन ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुर्तास दूर करणं निश्चितपणे गरजेचं आहे. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी प्रमोद गवस, पाळये, तालुका दोडामार्ग.